ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. गीतेच्या एकशे चाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक एकविसावा. यद्यत्ताचरीत श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तन्ते. श्रेष्ठ मनुष्य जे जे आचरण करतो दुसरे मनुष्य ते तेच आचरण करतात. तो जे काही प्रमाण देतो दुसरे मनुष्य त्यानुसार आचरण करतात. भाषांतर असं आहे की जे जे आचरण श्रेष्ठ व्यक्ती करते तेच ते आचरण सामान्य जन करतात. तो जे प्रमाणित करतो त्याचे इतर लोक अनुवर्तन करतात. व्याख्या अशी आहे की यद्यत्ताचरीती श्रेष्ठस्त तत्त देवेतरो जनः. श्रेष्ठ पुरुष तेच आहेत जे संसाराला म्हणजे शरीरादी पदार्थाला आणि स्व म्हणजे आपले स्वरूपला तत्वाने जाणतात. त्यांचा हा स्वाभाविक अनुभव असतो की शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी, धन, कुटुंब, जमीन इत्यादी सर्व पदार्थ संसाराचे आहेत, आपले नाहीत. एवढेच नव्हे तर ते श्रेष्ठ पुरुष त्याग, वैराग्य, प्रेम, ज्ञान, सद्गुण इत्यादीलाही आपले मानत नाहीत, कारण त्यांनाही आपले मानल्याने व्यक्तित्व पुष्ट होते. आणि जे तत्वप्राप्तीत बाधक आहे, मी त्यागी आहे, मी वैरागी आहे, मी सेवक आहे, मी भक्त आहे इत्यादी भावसुद्धा व्यक्तित्वाला पुष्ट करणारे असल्याने तत्वप्राप्तीत बाधक असतात. श्रेष्ठ पुरुषाचे ठिकाणी जडतेच्या संबंधाने होणारा व्यष्टी अहंकार म्हणजे व्यक्तीचा अहंकार जो व्यक्तिमत्वातून येतो, लक्षात घेतलं पाहिजे, तर तो नसतोच. आणि समष्टी अहंकार केवळ व्यवहारासाठी असतो, जो संसाराच्या सेवेत लावलेला असतो, कारण अहंकार सुद्धा संसाराचाच आहे. अध्याय सातवा, श्लोक तेरावा आणि पाचवा. पहा, या ठिकाणी व्यक्तिमत्व किंवा व्यक्तित्व पुष्ट होते म्हणून सांगतात, म्हणजे अनेक गोष्टी आपल्याला चिकटवल्या जातात. आजकाल ते खूपच फॅड आलेलं आहे व्यक्तिमत्व विकासाचं. तर व्यक्तिमत्व विकास ज्यावेळेला दिसतो कागदावरती झालेला, तेव्हा प्रत्यक्षामध्ये मात्र तुम्ही तुमच्या स्वरूपापासून जे आहे ते लांब गेलेलं असता, दुसऱ्या कोणाचं तरी आयुष्य जगत असता, हे लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे आपण हे ओळखून जे कर्म सहजगत्या समोर आलेलं आहे ते पूर्ण त्याच्या भूमिकेत समरस होऊन करणं, हे स्वरूपाचं ज्ञान झाल्याचं लक्षण आहे. परंतु अमुक एक जण काहीतरी करतोय किंवा अमुक एखादा गुण हा माझ्यात नाही आहे, तो आला तर मला आणखीन आणखीन अशा काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी जमणार आहेत. तर हे व्यक्तिमत्व विकासाचं जे काही प्रशिक्षण आहे ते अत्यंत घातक आहे, लक्षात घ्या. व्यक्तिमत्व विकास ही अत्यंत खोटी गोष्ट आहे. हां, कौशल्य वाढणं आपलं किंवा वाढवणं हा स्वतंत्र विषय आहे. मागच्याच श्लोकामध्ये सांगितलं आहे की लोकसंग्रहासाठी कर्म हे केलं पाहिजे, पण याचा अर्थ ते व्यक्तिमत्व विकासासाठी काही संकल्पना आहेत त्या व्यवस्थित ज्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. प्रत्यक्षात व्यक्तिमत्व विकास होत असताना कौशल्य वाढत नाहीत. नसलेल्या गोष्टी, व्हिटॅमिन्स, नसलेले बूस्टर डोसेस, आपण जे नाही आहोत ते करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलं जातं. ह्याला इतके मार्क मिळालेत म्हणून तुला तितके पडले पाहिजेत. ही जी एक बाहेरच्या वेगळ्या वेगळ्या व्यक्तींशी होणारी स्पर्धा आहे, ती स्पर्धा या व्यक्तिमत्व विकास त्या स्पर्धेला कारणीभूत होतो, लक्षात घ्या. आणि माझ्यामध्ये काल जे नव्हतं ते आज कौशल्य यावं यासाठी जे मी काम करत असतो त्याला लोकसंग्रह म्हणतात. मागच्या आपण श्लोकामध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलेलं आहे. खूप फरक आहे. त्यामुळं स्वरूपाचं ज्ञान करून घ्या, व्यक्तिमत्व विकासाच्या मागे नका लागू. संसारापासून मिळालेले धन, शरीर, परिवार, पद, योग्यता, अधिकार इत्यादी सर्व पदार्थ सदुपयोग करण्यासाठी अर्थात दुसऱ्यांच्या सेवेमध्ये लावण्यासाठीच मिळालेले आहेत. उपभोग करण्यासाठी अथवा आपला अधिकार गाजवण्यासाठी नव्हे. जो यांना आपले आणि आपल्यासाठी मानून यांचा उपभोग करतो त्याला भगवान म्हणतात चोर. यो भुंक्ते स्तेन एव सह, असा अशा पद्धतीने दुसऱ्याला न देता जो भुंक म्हणजे सेवन करतो तो स्तेन म्हणजे चोरच आहे. हे सर्व पदार्थ समष्टीचेच आहेत, व्यष्टीचे केव्हाही नव्हते. म्हणजे समग्रतेचे, ईश्वराचेच आहेत. व्यष्टी म्हणजे व्यक्तीचे ते कधीच नव्हते. वास्तविक या पदार्थांशी आपला काहीही संबंध नाही. श्रेष्ठ पुरुषाचे आपले म्हणविले जाणारे शरीरादी पदार्थ संसाराचे असल्यामुळे स्वतः स्वाभाविक संसाराच्या सेवेमध्ये लागतात. संपूर्ण प्राण्यांच्या हिताविषयी त्यांची स्वाभाविक प्रवृत्ती असते. देण्याच्या या भावाने समाजात एकता, प्रेम निर्माण होते आणि घेण्याच्या भावाने संघर्ष उत्पन्न होतो. देणे हा भाव उद्धार करणारा आणि घेणे हा भाव पतन करणारा असतो. शरीराला मी माझे अथवा माझ्यासाठी मानल्यानेच घेणे हा भाव उत्पन्न होतो. शरीराशी आपला काहीही संबंध न मानल्याने श्रेष्ठ पुरुषामध्ये घेण्याचा भाव थोडासुद्धा राहत नाही. म्हणून त्यांची प्रत्येक क्रिया दुसऱ्यांचे हित करणारी असते. अशा श्रेष्ठ पुरुषाचे दर्शन, स्पर्श वार्तालाप, चिंतन इत्यादीपासून आपोआप लोकांचे हित होत असते. एवढेच नव्हे तर त्यांच्या शरीराचा स्पर्श करून वाहणाऱ्या वायूने सुद्धा लोकांचे हित होत असते. पहा, असे श्रेष्ठ पुरुष दोन प्रकारचे असतात. अवधूत कोटीचे एक, दोन आचार्य कोटीचे. अवधूत कोटीचे श्रेष्ठ पुरुष अवधूतांसाठीच आदर्श असतात, सामान्य जनतेसाठी नव्हे. जसे अवधूत दर्शन आपण दत्तगुरू म्हणतो, परंतु आचार्य कोटीचे श्रेष्ठ पुरुष सर्व मानवासाठी आदर्श असतात. या ठिकाणी आचार्य कोटीच्या श्रेष्ठ पुरुषाचे वर्णन केले गेले आहे की त्याचं आचरण सर्व लोक करतात. पहा, कुणी पाहो अथवा न पाहो, अहमता ममता नसल्याकारणाने त्यांच्याद्वारा स्वाभाविकच कर्तव्याचे पालन होत असते. पहा, ज्यांचे आचरण सदा शास्त्र मर्यादेच्या अनुकूलच असते असे ते श्रेष्ठ पुरुष आहेत. जसे आता शास्त्र मर्यादेचा अर्थ हे आपण समजून घेतला पाहिजे. शास्त्र हे सूक्ष्म आहे फार. एखाद्या ठिकाणी एखाद्या परिस्थितीमध्ये जसं कायद्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की फॅक्ट्स बदलल्या की त्याचं त्या त्याच एका एका प्रावधानाचं त्याचं इंटरप्रिटेशन बदलतं. पहा, पूर्णपणे त्याचे अर्थ बदलतात. तशाच पद्धतीने प्रत्यक्षात काय घडलं ह्याचं आकलन झाल्यानंतर त्या शास्त्राचा प्रयोग तिथे होणं हे जास्त उचित आहे, हे लक्षात घ्या. त्या समोरच्या प्रसंगाचं आकलनच नसताना मग कोणत्या शास्त्राचा प्रयोग होणार आहे? इथे शास्त्रनिहितचा अर्थ त्याच श्रेष्ठ पुरुषाकडून, त्या आचार्याकडून, गुरुकडून समजून घेतला पाहिजे, हे लक्षात घ्या. ज्याचं ते आचरण आहे तोच त्या आचरणाचा अर्थ सांगू शकतो, इतरांनी तो लावण्याचा प्रयत्न करू नये. परंतु आचार्य गुरुसुद्धा पारखून घ्यावा हे निश्चितपणे. असे जसे अरण्यात एखादे फूल खुलते पहा, थोड्या वेळाने ते सुकले आणि खाली पडले, त्याला कुणी पाहिले नाही, तरी पण त्याने आपला सुगंध चहूकडे पसरवून दुर्गंधाचा नाश केलाच आहे. त्याचप्रमाणे श्रेष्ठ पुरुषाकडून परहिताचा अतूट भाव असल्याकारणाने संपूर्ण संसारावर स्वाभाविकच पुष्कळ उपकार होत असतात. मग ते कोणी समजून घेवत अथवा न घेवत, कारण हे आहे की व्यक्तित्व, अहंता, ममता नष्ट झाल्याकारणाने भगवंताच्या त्या पालनशक्तीशी त्याची एकता होते, जिच्याकडून सर्व संसाराचे हित होत असते. हीच ईश्वराच्या इच्छेशी आपली इच्छा जोडली जाणं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पालन करण्याची जी शक्ती, कल्याण करण्याची जी शक्ती भगवंताची आहे, भगवंताची तीच इच्छासुद्धा आहे. जनकल्याणासाठी ज्याची इच्छा जागृत होते त्याची इच्छा भगवंताच्या इच्छेशी जोडली जाते. पहा, जसे एका शरीराचे सर्व अवयव वेगवेगळे असूनही एकच आहेत, जसे एखाद्याही अवयवास पीडा झाल्यास मनुष्य त्याला आपली पीडा म्हणतो, तसेच संसारातील सर्व प्राणी भिन्न भिन्न असूनही एकच आहेत. जसे शरीराचे कोणतेही पीडित अवयव म्हणजे रोगी दुरुस्त झाल्यास संपूर्ण शरीराचे हित होत असते, तसेच मर्यादेत राहून प्रस्तुत प्राप्त वस्तू, समय, परिस्थिती इत्यादीनुसार आपल्या कर्तव्याचे पालन करणाऱ्या मनुष्याकडून संपूर्ण संसाराचे आपोआप हित होत असते. पहा, श्रेष्ठ पुरुषांचे आचरण आणि वचनांचा प्रभाव स्थूल शरीराकडून झाल्याने स्थूल रीतीने पडतो, तो मर्यादित असतो, परंतु त्यांच्या भावांचा प्रभाव सूक्ष्म रीतीने पडतो, तो अमर्याद असतो, कारण क्रिया सीमित असते आणि भाव असीम असतो. पहा, श्रेष्ठ पुरुष ज्या भावांना आपल्या आचरणात आणतो त्या भावांचा दुसऱ्या मनुष्यांवर फार प्रभाव पडतो. आपल्या वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादीच्या आचरणांचे चांगल्या रीतीने पालन केले गेले असल्याने त्यांच्याकडून बाहेर पडलेल्या वचनांचा दुसऱ्या वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादींच्या लोकांवरही भयंकर प्रभाव पडतो. पहा, जरी श्रेष्ठ पुरुष आपल्यासाठी कोणतेही आचरण करीत नाहीत आणि त्यांचे ठिकाणी कर्तृत्व अभिमानसुद्धा नसतो, तरी पण लोकांच्या दृष्टीने तो आचरण करीत असलेला दिसल्यामुळे येथे आचरित क्रियेचा प्रयोग झाला आहे. त्यांच्याकडून सर्वांच्या उपकारासाठी स्वतः स्वाभाविक क्रिया होत असतात. आपला कोणताच स्वार्थ नसल्याने त्याची लहान मोठी प्रत्येक क्रिया लोकांचे आपोआप हित करणारी असते. जरी त्यांच्यासाठी कोणतेच कर्तव्य नाही, तस्य कार्यम न विद्यते. अध्याय तिसरा श्लोक सतरावा आपण मागे शिकलेलो आहोत हे. आणि त्याच्या ठिकाणी करण्याचा अभिमानही नसतो. निर्ममो निरहंकारः, अध्याय दुसरा श्लोक एकाहत्तरावा. तरी पण त्यांच्याकडून सहज स्वाभाविक सावधगिरीने कर्तव्याचे पालन होते. अशा प्रकारे त्यांच्याकडून स्वतः स्वाभाविक लोकसंग्रह होत असतो. या श्लोकासंदर्भात अत्यंत कृपेने स्वामी रामसुखदास विशेष गोष्ट सांगतात. बहुत करून असे दिसून येते की ज्या समाज, जाती, वर्ण, आश्रम इत्यादीत जे श्रेष्ठ मनुष्य म्हणवले जातात आणि ज्यांना लोक श्रेष्ठ मानून आदराच्या दृष्टीने पाहतात, ते जसे आचरण करतात त्या समाज, संप्रदाय, जाती इत्यादींचे लोकही तसेच आचरण करू लागतात.
अंतःकरणात धन आणि पदाचे महत्त्व तसेच लोभ असल्या कारणाने लोक अधिक धन असणाऱ्या लखपती, करोडपती तसेच उच्चपदस्थ नेता, मंत्री इत्यादी पुरुषांना श्रेष्ठ मानतात आणि त्यांना फार आदराच्या दृष्टीने पाहतात. पहा, हे आपल्याला सर्वत्र दिसणारी गोष्ट आहे. ज्यांच्या अंतःकरणात जड वस्तूंचे धन, पद इत्यादी महत्त्व आहे ते मनुष्य स्वतःच वास्तविक श्रेष्ठही नसतात आणि श्रेष्ठ व्यक्तीला समजूही शकत नाहीत. ज्याला ते श्रेष्ठ समजतात तोही वास्तविक श्रेष्ठ नसतो. पहा, ज्याला तर ज्याच्या अंतःकरणात धनाचा अधिक आदर असेल त्यांच्यावर अधिक धन असणाऱ्यांचाच प्रभाव पडतो, जसे चोरांवर चोरांच्या सरदाराचाच प्रभाव पडतो. पहा, वास्तविक श्रेष्ठ नसून सुद्धा लोकांकडून श्रेष्ठ मानले गेल्या कारणाने त्या धनी तसेच उच्चपदस्थ पुरुषाच्या आचरणात आपोआपच समाजात प्रचार त्याचा होत असतो. जसे धनामुळे जे श्रेष्ठ मानले जातात ते पुरुष ज्या ज्या उपायांनी धन कमवितात आणि संग्रह करतात त्या त्या उपायांचा लोकांमध्ये प्रचार होतो. मग ते उपाय कितीही गुप्त का असेनात. यामुळेच सध्या खोटेपणा, कपट, बेईमानी, धोकाबाजी, चोरी इत्यादी अनिष्ट प्रवृत्तींचा समाजात कोणत्याही पाठशाळेत शिकवल्याशिवायच आपोआप प्रचार होत चालला आहे. या ठिकाणी दुःखाची आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की वर्तमान काळात लोक लखपतीला तर श्रेष्ठ मानतात किंवा अब्जाधीशाला, परंतु दररोज एक लाख जप करणाऱ्याला श्रेष्ठ मानित नाहीत. ते विचारच करीत नाहीत की लखपती मृत्यू पावला तर एक कवडीही त्याच्याबरोबर जाणारी नाही, परंतु भगवन नामाचा जप करणारा मृत्यू पावला तर संपूर्ण भगवन नामरूपी धन त्याच्यासोबत जाते. पहा, एकही भगवन नाम मागे राहत नाही, त्याने उच्चारलेलं ते त्याच्यासोबत जातं. आपापल्या स्थानात अथवा क्षेत्रात जे पुरुष मुख्य म्हणविले जातात त्या अध्यापक, व्याख्यानदाता, आचार्य, गुरु, नेता, शासक, महंत, कथावाचक, पुजारी इत्यादी सर्वांनी आपापल्या आचरणात विशेष सावधानी ठेवण्याची फार मोठी आवश्यकता आहे, ज्यामुळे दुसऱ्यावर त्यांचा चांगला प्रभाव पडेल. याच प्रकारे परिवारातील मुख्य व्यक्तीला म्हणजे प्रमुख व्यक्तीलाही आपल्या आचरणात पूर्ण सावधगिरी ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण मुख्य व्यक्तीकडे सर्वांची नजर असते. आगगाडीच्या चालकाप्रमाणे मुख्य व्यक्तीवर विशेष जिम्मेदारी असते. आगगाडीत बसलेले इतर लोक झोपूही शकतात, परंतु चालकाला सदा जागृत राहावे लागते. त्याच्या थोड्याही असावधानीने दुर्घटना होण्याची शक्यता असते. पहा, म्हणून संसारात आपापल्या क्षेत्रामध्ये श्रेष्ठ मानल्या जाणाऱ्या सर्व पुरुषांनी आपल्या आचरणावर विशेष लक्ष ठेवण्याची फार मोठी आवश्यकता आहे. तशा प्रकारचा आदर्श तुम्ही जसे वागता तसा समाजात निर्माण होतो. तुम्हाला मानणारे लोक असतात तर ते तुमच्या प्रत्येक वर्तणुकीला योग्यच ठरवण्यासाठी आटापिटा करत असतात. पहा, आणि तशा प्रकारचं वर्तन आपल्यालाही करता येईल का, या ते प्रपंचात असतात. तर समोर लोकांच्या समोर चांगले आदर्श निर्माण व्हावेत म्हणून आपलं आचरण चांगलं पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याचदा लोक असं म्हणतात की माय लाईफ माय रूल्स, परंतु तुमच्या ह्या प्रवृत्तीमुळे कोणत्या एका गोष्टीमुळे समाजामध्ये चुकीचे आदर्श निर्माण होणार असतील तर त्याचं पाप तुमच्या माथ्यावर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ते फेडावं लागतं बरं का. बऱ्याच लोकांनी स्वतःच्या इंद्रियांची ही अशा पद्धतीने किंवा माझा हा असा हट्ट आहे, मी असाच आहे किंवा अशीच आहे, अशा प्रकारच्या हट्टापायी जे समाजाचं नुकसान केलं आहे ते त्यांना परत मिळतं हे लक्षात ठेवलं पाहिजे. यामुळे आचरण चांगलं हवं. य स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. ज्याच्या अंतःकरणात कामना, ममता, आसक्ती, स्वार्थ, पक्षपात इत्यादी दोष नसतात आणि नाशवान पदार्थांचे महत्त्व अथवा काहीही मिळवण्याचा भाव नसतो, अशा माणसाकडून निघालेल्या वचनांचा प्रभाव दुसऱ्यावर आपोआप पडतो आणि ते त्याच्या वचनानुसार स्वतः आचरण करू लागतात. पहा, या ठिकाणी एक शंका येऊ शकते की जर आचरणाविषयी सांगितले तर मग वचनाबद्दल सांगण्याची आवश्यकता काय आहे आणि वचनाबद्दल सांगितल्यावर आचरणाविषयी सांगण्याची काय आवश्यकता आहे? याचे समाधान असे आहे की जरी आचरण मुख्य असले तरी पण एकाच मनुष्याकडून सर्व वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादींच्या भावांचे आचरण करणे शक्य नाही. म्हणून श्रेष्ठ मनुष्य स्वतः ज्या वर्ण, आश्रम इत्यादीचा आहे त्यानुसार तो संगोपांग आचरण करतोच आणि इतर वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादींच्या लोकांसाठीही तो आपल्या वचनांनी, शास्त्र, इतिहास इत्यादींच्या प्रमाणांनी तो उपदेश करतो की आपल्यासाठी काहीही न करता संपूर्ण प्राण्यांच्या हिताच्या भावाने आपापल्या वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादीनुसार कर्तव्याचे पालन करणे कल्याणाचे सुगम आणि श्रेष्ठ साधन आहे. अध्याय अठरावा, श्लोक पंचेचाळीसावा. त्याच्या वचनांनी प्रभावित होऊन दुसरे वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादीचे लोक त्याच्या उपदेशानुसार आपापल्या कर्तव्याचे पालन करू लागतात. जरी आचरणाचे क्षेत्र सीमित आणि वचनाचे क्षेत्र विस्तृत असते तरी पण भगवंताकडून श्रेष्ठ पुरुषांच्या आचरणाच्या विषयात पाच पदे म्हणजे यत यत, तत तत आणि विशेष रूपाने एव हे वापरले गेले आहेत या श्लोकामध्ये. त्याचा अभिप्राय असा आहे की त्यांच्या आचरणांचा प्रभाव समाजावर पाचपट अधिक पडतो आणि प्रमाणाविषयी दोन पद म्हणजे यत आणि तत देण्याचा अभिप्राय असा आहे की प्रमाणांचा म्हणजे वचनांचा प्रभाव समाजावर केवळ दोनपट सापेक्षात कमी पडतो. म्हणूनच भगवंतांनी विसाव्या श्लोकात लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्य कर्माचे पालन करण्यावरच विशेष भर दिलेला आहे. पहा, या ठिकाणी वर्ण हा व्यवसाय म्हणजे तुम्ही एखाद्या संघटनेमध्ये आहात, शिक्षकांची संघटना आहे, राजकीय एखादा पक्ष आहे, किंवा तुम्ही ज्या पद्धतीचं काम करता, डॉक्टर आहात तुम्ही, तर त्याच्यामध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही योग्य पद्धतीने तुमचं आचरण ठेवावं असं इथे म्हटलेलं आहे. जर श्रेष्ठ मनुष्याने स्वतः आपल्या वर्ण, आश्रम इत्यादींच्या अनुसार आचरण न करता केवळ प्रमाण दिले तर त्याचा लोकांवर विशेष प्रभाव पडणार नाही. त्यावेळी लोकांचा असा भाव होऊ शकतो की या गोष्टी तर केवळ ऐकावयाच्या आणि सांगावयाच्या आहेत, कारण सांगणारा स्वतःसुद्धा आपल्या कर्तव्यकर्माचे पालन करीत नाही. असा भाव निर्माण झाल्यास लोकांमध्ये आपल्या कर्तव्याविषयी अश्रद्धा आणि अरुची होण्याची शक्यता आहे. म्हणून श्रेष्ठ पुरुष स्वतः आचरण करून आणि प्रमाण देऊन दोन्हीही प्रकारांनी लोकांना आपापल्या कर्तव्यकर्माच्या पालनात प्रवृत्त करून त्यांचे हित करतो. पहा, श्रेष्ठ पुरुषाच्या आचरणांचे अनुकरण त्यांना श्रेष्ठ मानणारे लोकच करतात. म्हणून वास्तविक श्रेष्ठ असूनही जर कोणी मनुष्य त्याला श्रेष्ठ मानत नसेल तर तो त्या श्रेष्ठ पुरुषाच्या आचरण आणि वचनानुसार आचरण करू शकणार नाही. वर्तमान काळात पारमार्थिक म्हणजे भगवत संबंधी भावांचा प्रचार करणारे अनेक पुरुष असूनही लोकांवर त्या भावांचा प्रभाव फारच कमी प्रमाणात दिसून येतो. आता या ठिकाणी हे आध्यात्मिक जे कार्य आहे ते फक्त भगवंताच्या संदर्भात नाही, लक्षात घ्या. भगवान श्रीकृष्णांना तापत्रय विनाशय म्हटलेलं आहे. ते तीन प्रकारच्या तापांचा, म्हणजे ताप म्हणजे ज्वर एका अर्थाने आणि ताप म्हणजे त्रास, तीन प्रकारचे, त्याचा विनाश करणारे आहेत ते तापत्रय विनाशय. ते त्यांचं कोणते कोणते ताप आहेत हे? आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक, ह्या तिन्ही प्रकारच्या त्रासांचा ते त्या अध्यात्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात, लक्षात घ्या. भगवंताच्या संदर्भाने अशा पद्धतीने हे समजून घेतलं पाहिजे. ही भगवद्गीता अशाच पद्धतीने श्रीकृष्णाची वाणी असल्यामुळं ही तिन्ही तापांचा भंग करणारे हे लक्षात घेतलं पाहिजे. याचे कारण हेच आहे की बहुतेक करून वक्ता जसा ज्या विषयाचे प्रतिपादन करतो तसा स्वतः काटेकोरपणे पालन करत नाही, आचरण करत नाही. स्वतः आचरण करून सांगितलेले वचन गोळी टाकून भरलेल्या बंदुकीप्रमाणे असते की बंदुकीच्या आवाजाबरोबर गोळीचा मारसुद्धा बसतो. याविरुद्ध स्वतः आचरण न करता सांगितलेले वचन केवळ दारूने भरलेल्या बंदुकीप्रमाणे असते, जी केवळ आवाज करून शांत होते.
हां, हेही खरे आहे की पारमार्थिक श्रवण अशा रीतीने व्यर्थ जात नाही, तर काही ना काही प्रमाणात आपला प्रभाव टाकते. भगवत चर्चा, कथा, कीर्तन इत्यादींचा काही ना काही प्रभाव सर्वांवर पडतच असतो. पहा, जर ऐकणाऱ्यांच्या ठिकाणी श्रद्धा असेल आणि ते साधन करत असतील अथवा करू इच्छित असतील तर त्यांचेवर स्वतःची श्रद्धा आणि साधनाची रुची असल्यामुळे वचनांचा प्रभाव अधिक पडतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या क्षेत्रात तुम्ही काम करताय, आता इथे त्याला वर्णाश्रम, संप्रदाय वगैरे जे म्हटलेलं आहे ते त्या क्षेत्रामध्ये कुणीतरी आदर्श तुम्ही मानलेला असता, ते आदर्श ज्या पद्धतीने त्यांनी वर्तन करायला पाहिजे करत नसतील तर त्यांचं वचन कितीही श्रेष्ठ असलं तरी त्याचा तुमच्यावर प्रभाव पडणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. किंवा तुम्ही जर अशा क्षेत्रात असाल आणि तुम्ही जर तुमचं वर्तन त्या पद्धतीने ठेवलं नसेल तर तुमच्या शब्दांचा प्रभाव पडणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जसं आचरण आहे, आता तुम्ही एखादी गोष्ट लोकांना सांगता की धाडसाने उभं राहिलं पाहिजे, अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही सामना अन्यायाचा केला पाहिजे आणि न्यायाच्या बाजूने उभारलं पाहिजे, हे सांगत असताना तुम्ही स्वतः तसे वागता का हे लोक पाहतील. तुम्ही अन्याय सहन करत नाही, अन्यायाच्या विरोधामध्ये उभारता, तर तुम्ही काही ज्या त्या संदर्भात बोलला तर लोक तुमच्या त्या शब्दाला मान देऊन स्वतःही तसंच वागतील, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? आता भगवान पुढील तीन श्लोकात आपले स्वतःचे उदाहरण देऊन लोकसंग्रहाविषयी पुष्टी करतात. किती भाग्यवान होतो आपण पहा. आदर्श कोणाचा मानायचा? आदर्श पुरुषाचं वर्णन करत असताना जे पुरुषोत्तम आहेत ते कसे वागतात तेच आता आपण पुढे ऐकूया. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.